नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 10 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं मी 8 वाजेपर्यंत सर्व आवरून घेतले होते आणि आमच्याकडे आले पाहुणे, लहान बहीण, तिचे मिस्टर आणि दोघी मुलं आलेले. तर मी स्वयंपाकसुद्धा करून घेतला आणि तुम्हाला दाखवते, 10च वाजलेले आणि त्यांची किलबिल चालू आहे. पटकन उठलो होतो, ते लवकर आले तर. आणि पहिले झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं मी आणि त्यांची चालू आहे मस्ती. त्याची मम्मी झोपलेली आहे. हे. अरे काय झालं?
झालं, तनू जिंकला.
इन करतोय का? आणि हा मोठा मुलगा आहे माझ्या बहिणीचा, तो लहान मुलगा आहे. आणि ही गुडिया राणी, गुडिया, सर्वजण आहे ना. मी काय सांगते, एका ताईंची कमेंट होती तर गुडियाला हाय नंदनी बोलायला लावा, तर मग मी गुडियाला बी आणि माझ्या बहिणीच्या मुलांना पण मी बोलायला लावते. तर चला, गुडियाला मी बोलायला लावते.
हाय नंदिनी, कशी आहेस तू? या.
तर यांची चालू आहे TV बघणं आणि आमचे साहेब आणि दादा वरती आहे. आता बसवते मी त्यांना जेवायला. तर मी काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. पाहुणचार बनवते मी पनीर, कढाई पनीर भाजी होते, फक्त पनीर टाकायची बाकी. आणि जास्त तेलकट आवडत नाही ना त्या दादांना, तर मग मी जास्त तेलकट बनवत नाही आहे. तेल नको सुटायला पाहिजे आणि सर्वांनाच आवडत नाही. आता टाकते मी त्याच्यात पनीर. इकडे मी राईस लावलेला आहे, कणिकसुद्धा मळून झालेली आहे, कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे आणि किचन वट्टासुद्धा आवरणं झालं आहे माझं, काहीच नाही आहे. म्हटलं ते येतील आणि आराम करतील आणि पाहुणे आले म्हणजे कसं. पनीर टाकून देते. तनूला आवडत नाही, तिच्या लहान मुलाला, तर त्याला म्हटलं बेटा तू काहीतरी खाऊन घेजो, नाही तर मग शेजारी आहे ना त्या ताई वरण भात बनवत आहे, त्यांच्याकडे पण पाहुणे आलेले, तर मग तिथून डाळ घेऊन घेईल. झाली आपली भाजी, थोडीशी शिजू देते, कोथिंबीर टाकते आणि मग गॅस बंद करते. आणि कढई पनीरची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. इथं टाकते मी कोथिंबीर. मस्त. या तुम्ही पण जेवायला आमच्याकडे. तोपर्यंत आमचं सर्व आवरून झालं आणि त्यांनी आणली होती मिठाई, मुलांनी खाल्ली मिठाई पण. नाही बघा, किचन वट्टा वगैरे, भांडे कुंडे सर्व आवरून झालं, झाडू पोचा वगैरे परत केला मी. तिने थोडे भांडे होते, ते भांडे घासत नाही तोपर्यंत मी झाडू पोचा केला. आणि मी एकत्र मिठाई होऊन गेली का काही काढ बरं व्यवस्थित.
आणि मिठाई, या मिठाई खायला. काय झालं आता? कशी कर टाकी तेच नाही. आणि खाल्ली नाही अरे, बाकीच्यांनी खाल्ली नाही. तुमचं नाही खादी दी. हाय खोल बरं.
खाय घ्यात पेढा.
हां, खाय घ्यात का? या पेढा खायला कोणाला काय आवडतं ते घ्या इथून. <laughs> खाय घे का? या पेढा. आणि याच्यातला फक्त मला पेढा आवडतो, पेढा खाते. एकच नंबर मिठाई आहे.
झॉम्बी झॉम्बी ए झॉम्बी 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 खेळायचं.
मी दोघी
झॉम्बी. हा, मला दे. मला मला दे.
काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय? बघ, इथं पण आहे पेढा.
मी म्हणते.
थांब थांब, हे घ्यायचं काय? घे घे. तुला हे घे, माझी घे. जर खाल्ली बी नाही बरं.
गेले.
किती नालायक आहे बरं मग, खात बी नाही आहे.
घेतला ना मी.
आणि हे ना सकाळी मी दिली ना जबरदस्ती, तो यांनी तो खाल्लं बी नाही.
कोणी?
आणि आता सर्वजण खात आहे ना, तर हा ही नाही ती नाही ती नाही ती नाही करताय.
चला, झॉम्बी झॉम्बी. पाणी.
एक डब्बा खाली झाला. काय ओलं ना करा, तिथं कशाला हात लावतोय आता? मस्ती नको करू ना. हाय ठेव द्यायची फ्रीजमा. तेच नाही ना, एक म्हणे एक तर एक म्हणे एक, आणि खादं नाही काय नाही. या खायला माझं खाल्लं गेलं. हाय पण ठेव ते ना मिठाई आता फेकी दे.
मम्मी, इथं पाणी सांडलंय.
आमच्याकडे ना इथल्या मुंग्या आहेत ना.
हाय कागद बाहेर फेकतो पिशवी.
हम्म?
पिशवी.
पाणी सांडलंय.
कुठे? पुसून घे ना मग. आणि इथे ना अजिबात कोणी आलं ना तर अजिबात काम करत नाही गुडिया पण. पाणी सांडलंय म्हणते, कपडा मारून घे ना. आणि त्यांची चालू आहे मस्ती. तर आता थोडा आराम करतो, गप्पा मारतो मस्त. वरती हे काय करताय बघून येते मी, हिला बी घेऊन जाते. चल का, पोपट बघायला यायचंय का कोणाला? चलो. हे कोणती मस्ती आहे?
नाही.
होय, फॅन चालू आहे, फॅन चालू आहे.
इथंच खेळा ना, फॅन चालू आहे ना वरती, फॅन चालू आहे. हा ताई.
दोस्ती भेट नाही मला.
खाली पडून जाणार गुडिया. वरती जा, वरती जा. हे टावेल टुवेल फेकताय तुम्ही, काय काय घाण करताय का भो? आणि अशी मस्ती चालू राहते यांची. वरती जा, वरती एन्जॉय करत जा.
दादा, चल रे. जांभी जांभी.
आता तुझी मम्मी बी झोपते, वरती जा.
चल रे वरती.
तुझी मम्मी पण झोपते. तनू, तिथं काहीच नाही आहे. उठ. ओ नकटे, तिथं काहीच नाही आहे ना.
नाही, तिथं बलून आहे, मला पाहिजे ते.
काय?
बलून.
वय प्रेम, वरती खेळावा बेटा, त्याला लागून जाईल का ते?
कुठे आहे ग?
काय वरती एक बलून जावा, जे काही भेटेल ते वरती खेळायला. कॅरम आहे बघ तिथं, कॅरम खेळत बसा, कॅरम खेळत बसा आणि मस्ती नका करा फक्त. पूर्ण गादी आवरावं लागेल. टावेल टुवेल सुद्धा फेकून दिले त्यांनी मग. आणि गुडिया पण त्यांच्यात लागून जाते आणि त्यांना मस्ती आवडते करायला. करू दे मस्ती, मुलांचा टाईम येतो मस्ती करायचा. मी आता आराम करते आणि मला सुद्धा आहे ना सर्दी झाल्यासारखं होतंय ना, तर मी लावते फॉल. कॉफी करून आली आम्हाला, हे कॉफी करून आली.
सागर अंकलचा फोन आला होता.
तुला घ्यायची का रे? दूध घ्यायचंय का काय घ्यायचंय?
त्यातले चहा करते ना.
चहा दूध पिणार का? का रे तनिया, काय घेणार आहे?
चहा दूध.
तर दादा त्यासले बोलाव ना.
मला
हां, घ्या ते कॉफी.
दाखव ना. तनु, दाखव. दे ना. मावशीच्या पायाखाली दे.
विशाल, खाली बरोबर ना?
मावशी, असे पाय कर आणि त्या बॉलला असं असं कर थोडस.
आपल्या शरीराला त्या दिवशी
कॉफी एक नंबर व्हायले. कशी होईनी?
बॅट बॉल आहे.
हा.
तिच्यासाठी करावं लागतं मला.
हा.
तिच्यासाठी करावं लागतं.
एक एक बाई नाही, एक ताई, हे काय आहे ताई?
कशी बनवली?
ताई, हे काय? दे, ते नको घेऊ, कॅप्सूल दे.
कॉफी पिली का तुम्ही?
हम्म? एकदम भारी.
मी बनवलेली
तू बनवले हाव. काय करस माहितीये का? ती कोणती कोल्ड कॉफी करस हो.
Cold coffee?
हम्म.
थंडी.
कसं करावं लागतं एवढं तिला?
थंडी.
कशाने? बर्फ टाकून का?
बर्फ.
तुम्ही डायरी का घेतलेली? तिथं लिहिलेलं तुम्ही.
तो रातले अभ्यास करस ना, तर त्याच्याने गोळ ती कोल्ड कॉफीच करतो.
सिक्रेट डायरी आहे माझ्याकडे अजून. ती काय आहे तुम्ही? एकदम भारी.
जावा पिवावा, तुम्हाला प्यायचेच ना, तर बाऊल सांगावा करायला.
पॅरोटचे पाया लागले ना मला इथं लागून गेलं.
तो आता का त्याला करायला त्याला जाऊ दे ना, अभ्यास करायला.
हा, तो अभ्यास करायला चालला, नंतर करून देईल तुम्हाला.
शंभूचे पाया लागले मला इथं.
कुणाचे?
शंभूचे पॅरोट असं धरलं तर मी त्याचे नख जास्त आहे.
कस काय?
सोडेल ना तो.
तो असा पॅक पकडून घेतो असा.
हम्म. मग तो पडला बिडला, त्याला त्याचा जीव घाबरत नाही का?
का त्याचे? कोणाचा?
त्याचा.
नाही.
त्याला वाटतं मी पडून जाईन का काय म्हणून पॅक करतो तो.
बाय. नाही, तो दरवेळेस पॅकच धरतो. हे पहा.
हा.
कितीचं आहे माहिती का ते? हा. 75 रुपीज. 75. ये कधी उजवी काय याच्याने ना डोळे बंद करून सण गेम खेळू.
ताई, हे सगळे कप तिकडे ठेवून ये. तो पण उचल, तो उचल तिथला.
डोळे बंद करून सण गेम खेळू आपण. पकडायला.
सर्व कप उचला तायडा, सर्व कप उचला.
हा ना, मग तेच ना. दाखवते.
गॅसवर टॉरच देतो निसता.
मी परेशान.
यांनी मस्त केसांना तेल लावून दिलं मला आणि मी बनवते इथं आलू टिक्की. इकडे पण झाली आणि सर्वांना तेल देणार आहे. सकाळची आहे ना थोडीशी भाजी पडलेली आहे, काही चपात्या पडल्या आहे 3-4, म्हटलं होऊन जाईल याच्यातच. आता काढून घेते मी मस्त. दोघीकडे ठेवून दिले मी, पटकन होतील म्हटलं, जास्त जण आहे ना आम्ही, त्याच्यामुळं. इकडचे राहिलेले अजून काय. आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेलं राहतो ना, त्याच्याने ते लालसर होऊन जाते.
दीदी.
हा, बोल.
खरोखर एक वेळेस कधी हॉटेलमध्ये ट्राय कर ना.
हा.
हॉटेल मॅनेजमेंटवाला जो आहे ना
दहीवडा, दहीवडा.
दहीवडा ना? टिक्की दी, आलू टिक्की.
आलू टिक्की.
आलू टिक्की आहे का? सगळ्यात बेस्ट आहे.
वॉश करून घे.
दही टाकू का थोडं?
वॉश कर. ग्लास नाहीत का?
फुल टाकू का?
दीदी, थोडं दही आणा.
आलू ना?
और पांच अलग अलग गेंदबाजों का उपयोग किया गया. पांचों के साथ शायद सेंटर को छोड़ के वही ट्रीटमेंट.
फुल देऊ का?
सवाल आपसे ये संजय, रोहित शर्मा की ये पारी जिम्मेदारी से भरी.
मेरे लिए हर एक गेम इम्पोर्टेंट होता है. मैं ऑपोजिशन देख के कभी नहीं खेलता हूँ, क्योंकि मैं अपने कंट्री को खेल रहा हूँ और इंडिया के लिए मैच खेलता हूँ, मेरे लिए इम्पोर्टेंट है.
दही काय भाव आहे? काय माहिती?
इकडचं
मैच खेल रहा हूँ, मेरे को मेरा परफॉर्मेंस करना है. मेरे को एक ऐसे सिचुएशन में टीम को लाके रखना है जहाँ से हम कंफर्टेबली मैच जीत
पुढे याच्यात बसणार.
यमी यमी.
एग्जैक्टली वही किया है. प्रैक्टिस what you preach कहा जाता है, बट जो ग्रेट लीडर्स है वही करके बताते हैं. संजय, व्हाइट बॉल कैप्टन की श्रेणी में कहाँ रेट करते हैं आप रोहित शर्मा को? चाहे वर्ल्ड टेस्ट चैंपियनशिप का फाइनल हो या ओडीआई विश्व कप या T20 world cup और अब चैंपियंस ट्रॉफी.
हे घ्या, टिक्की घ्यायची.
काय काय टाकलं?
यहाँ पर जो है
घ्या ना.
मावशी, बस.
पूरी तरह से जो उच्चतम श्रेणी, मतलब अगर आप कंपैरिजन में करेंगे, लंबे समय तक भारतीय टीम को लीड किया है व्हाइट बॉल क्रिकेट में.
एक घ्या ना, टाका ना त्याच्यात. गरम गरम आहे तुला देऊ का?
शुरुआत होती है अजहरुद्दीन से, पाजी है.
दही देऊ का? लय ना. तुला रे?
मम्मी, मला याच्यातच टाकून दे.
कशात?
कोहली, रोहित शर्मा.
हो, तुला बी टाकून. थांब ना.
और इनके लिए क्योंकि T20 world cup
Rohit Sharma का?
जो बराबरी की है MS Dhoni और फिर चैंपियंस ट्रॉफी का भी अभी मौका है पूरी तरह से.
अजून देऊ का टिक्की तुला?
मतलब परफॉर्मेंस वाइज अगर हम देखेंगे, चैंपियनशिप्स वाइज
का रे? तुला रे? पोटभरी खाऊन घे.
काफी बराबरी करते हैं जिस तरह से MS Dhoni ने कप्तानी की है.
खाऊ.
लेकिन अगर ग्लेन फिलिप्स नाम का शख्स सामने खड़ा हो तो शक करना चाहिए।
विकेट.
गिल ने पूरी जान झोंक दी थी उस शॉट में, लेकिन वो न्यूजीलैंड का फ्लाइंग
हा. पाणी घे म्हणे हो, बोरिंग लाईट.
रास्ते
काय?
पाणी गेलं म्हणे.
न्यूजीलैंड को।
काय
कोण म्हण राहिला?
विराट कोहली.
त्याने कॅच पण नाही, कॅच जबरदस्त पकडला म्हणून.
जबरदस्त कैच. और ये देखिए विराट कोहली, मजा आएगा. विराट कोहली और रोहित शर्मा का साझेदारी, ये बहुत मजा आएगा.